नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नवीन योजनेबद्दल जाणून घेणार आहोत, ती म्हणजे आदिवासी विभाग योजना. महाराष्ट्र अंतर्गत कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजनेची माहिती पाहणार आहोत. योजना राज्यातील अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील व्यक्तींना शासनाकडून जमिनीची खरेदी करून रोजगाराची संधी उपलब्ध करून व्हावी म्हणून सुरू करूया करण्यात आलेली आहे. भूमिहीन शेतमजुरांसाठी हक्कासाठी जमीन मिळावी म्हणून अंमलात आणण्यात गेलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत शासनाकडून शेतमजुरांना खरेदी करून ती भूमिहीन आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील कुटुंबांना नवे केली जाते, म्हणजे त्यांच्या नावे केली जाते. विधवांच्या बाबतीत जमीन त्यांच्या नावे केली जाते. चला तर तुम्ही या योजनेमध्ये आपण जाणून घेऊया की या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता आहे, कोणत्या अटी आहेत, कोणता लाभ आहे, कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. भूमिहीन योजना शासन निर्णय दोन हजार एकवीस नवीन आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व नियंत्रण प्रणालीत वितरण करण्यात आलेली सुधारित तरतुदीच्या मर्यादेतील उर्वरित रुपये बारा कोटी पन्नास लाख रुपये खर्च करण्यासाठी शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. भूमिहीन योजना दोन हजार बावीसचा लाभ या योजनेअंतर्गत प्रवर्गातील दरिद्र खालील जुनी शेत मजूर कुटुंबाला चार एकर कोरडवाहू जमीन किंवा दोन एकर बागायती जमीन उपलब्ध करून यांच्या नावे करून देण्यात येते. जमीन खरेदी करणाऱ्या खर्चासाठी पन्नास टक्के रक्कम बिनव्याजी कर्ज तर बिन पन्नास टक्के रक्कम अनुदान स्वरूपात देण्यात येते. बघा, भूमिहीन योजनेसाठी अटी आहे, लाभार्थी हा भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील शेतमजूर असावा. योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अर्जदाराचे वय कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त साठ वर्ष निश्चित केले आहे. विधवा स्त्रियांना योजनेतील लाभण्यासाठी प्राधान्य देण्यात येणारे आहे. जमीन खरेदी करताना तीन लाख रुपये प्रति एकरी एवढ्या कमीत कमी मर्यादेपेक्षा चर्चेद्वारे जमीन खरेदी करण्याची मुभा जिल्हास्तरीय समिती देण्यात आलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत यापूर्वी लाभ घेतलेल्या संबंधित कुटुंबाला कोणत्याही कारणास्तव जमीन अन्य करणे त्याही व्यक्तीला हस्तांतरित करता येत नाही किंवा विकता पण येणार नाही. लक्षात घ्या, या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ जमीन मिळवलेल्या लाभार्थ्यांना जमीन स्वतः कसणे गरजेचे असून तथा करारनामा करून देणे बंधनकारक आहे. महसूल वन विभागाने ज्या गायरान व सिलिंगच्या जमिनी वाटप केलेल्या आहे अशा कुटुंबांना योजनेचे लाभ देण्यात येणार नाही. या योजनेच्या अंतर्गत लाभा लाभार्थी हा कुटुंबाला देण्यात येणारे कर्ज हे बिनव्याजी दहा वर्ष मुदतीसाठी असणार आहे.
कर्ज फेडण्याची सुरुवात कर्ज मुदतीनंतर दोन वर्षानंतर सुरू करण्यात येईल. कुटुंबाने विविध मुदतीचे म्हणजे कर्ज घेतल्यापासून दहा वर्ष परतफेड करणे आवश्यक आहे. आपण जाणून घेतली या योजनेचे लाभ घेण्यासाठी कोणकोणत्या अटी आहेत. आपण जाणून घेऊया योजनेसाठी कोण घे का कोणती कोणती कागदपत्रांची आवश्यकता आहे. भूमिहीन योजना महाराष्ट्रासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: रहिवासी दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक कार्ड, अर्ज लिहित नमुन्याचा पासपोर्ट फोटोसह भरावा, अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील असल्याचे जात असल्यास जात प्रमाणपत्र, भूमिहीन शेतमजूर असल्यास तहसीलदार दाखला, मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा तहसील दा दाखला, वय साठ वर्षाखाली असल्याचा वयाचा दाखला किंवा पुरावा, लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील असल्यास विहित प्रमाणपत्र, शेत जमीन पसंतीबाबत लाभार्थ्यांना शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र हे आहे कागदपत्रे लागणारी. आता भूमिहीन योजना महाराष्ट्रासाठी अर्ज कुठे करायचा आहे बघा, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे. चला तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी वरील सर्व अटी व पात्रता आपण लाभ घेण्यासाठी पात्रता आपल्या संबंधित जिल्ह्याच्या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयात अर्ज सादर करावा ही आहे. भूमिहीन शेतकऱ्यांसाठी योजना सर्वात मस्त चांगली योजना आहे ही शेतकऱ्यांसाठी. यांच्याकडे जमीन नाही शेती करण्यासाठी, त्यांच्यासाठी सरकारने ही योजना काढली आहे. जास्तीत जास्त शेअर करा. हा ज्या लव योजनेचा लाभ घेण्यासाठी भरपूर जण अजूनही अज्ञात आहे, कोणाला माहीत नाही. या योजनेचा कशी वाटली माहिती? आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.